1970च्या मुंबईत तुम्ही लालबाग परेलच्या गल्लीमधून फिरलात तर एक नाव तुमच्या कानावर हमखास पडायचं, कृष्णा देसाई. गरीब मजुरांचा हा लढाऊ नेता केवळ एक राजकारणी नव्हता, तर श्रमिकांच्या हक्कांसाठी पेटलेला एक बंडखोर होता. त्याच्या एकेका भाषणात जोश होता, लढ्याची आग होती आणि व्यवस्थेविरोधात लावलेला हुंकार होता. पण या लढाऊ आवाजाला मुंबईच्या गँगवॉर आणि राजकीय कटकारस्थानाच्या छायेत कायमचं गप्प करण्याचा कट रचला गेला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. 5 जुलै 1970 लालबागच्या पथावर संध्याकाळची गर्दी जमली होती. गिरणी मजूर त्यांच्या दिवसाच्या श्रमानंतर घरी परतत होते आणि त्याच वेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कृष्णा देसाई आपल्या घराकडे निघाले होते. त्या क्षणी मुंबईच्या राजकीय इतिहासातील सर्वात निर्घृण हत्या प्रकरण घडणार होतं. त्या काळ्या सावल्या आधीच ठरलेल्या निर्णयासोबत वाट पाहत होत्या. संध्याकाळचे 7 वाजले असतील. कृष्णा देसाई आपल्या घराच्या जवळ पोहोचताच एका टोळक्याने अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. धारदार सुरे आणि कुऱ्हाडीने त्यांच्यावर सपासप वार केले गेले. रक्ताचा सडा पडला आणि लालबागच्या गल्लींनी त्या क्रांतिकारक नेत्याचा शेवटचा वेदनादायी आवाज ऐकला. मजुरांचे देवता, त्यांचे आधारस्तंभ जमिनीवर रक्तबंबाळ अवस्थेत पडले होते. हल्लेखोरांनी निर्दयतेने आपले काम पूर्ण केले आणि गर्दीचा फायदा घेत पळून गेले. संपूर्ण मुंबई त्यावेळी हादरली होती. हा केवळ एक खून नव्हता, तो एका विचारसरणीवर हल्ला होता. कृष्णा देसाई हे मुंबईतील गिरणी कामगार आणि कामगार चळवळीचे खरे नेता होते. ते काँग्रेस आणि शिवसेनेच्या वाढत्या प्रभावाविरोधात लढत होते. त्यांच्या हत्येनंतर लगेचच शिवसेनेच्या स्थानिक नेत्यावर संशयाची सुई फिरू लागली. त्यावेळी मुंबई शिवसेना एका नव्या शक्तीप्रमाणे उभी राहत होती. हिंदुत्ववाद आणि मराठी अस्मितेचा नारा देत शिवसेना कामगार वर्गात प्रवेश करत होती. पण याच्या आड येणारे कम्युनिस्ट नेते शिवसेनेच्या रडारावर होते. कृष्णा देसाईंच्या हत्येनंतर मुंबईत प्रचंड दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. त्यांच्या समर्थकांनी निषेध मोर्चे काढले, पण पोलिसांनी परिस्थिती ताब्यात घेतली. शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांना या हत्येप्रकरणी अटक झाली, पण पुढे राजकीय दबावामुळे त्यांची सुटका करण्यात आली. शिवसेनेने या हत्येशी काहीही संबंध नसल्याचे स्पष्ट केले, पण सत्य मात्र अजूनही अंधारात आहे. कृष्णा देसाई हे केवळ एक व्यक्ती नव्हते, ते एक विचार होते. त्यांची हत्या केवळ एका नेत्याची हत्या नव्हती, तर मुंबईतील कम्युनिस्ट चळवळीवरचा एक आघात होता. त्यांच्या मृत्यूनंतर मुंबईत कम्युनिस्ट प्रभाव झपाट्याने कमी झाला. 1970 नंतर शिवसेना आणि काँग्रेस यांनी मुंबईतील कामगार चळवळ आपल्याकडे खेचली. कृष्णा देसाईंच्या जागी 1971 मध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा उमेदवार निवडून आला. आज 50 वर्षानंतरही हा प्रश्न अनुत्तरित आहे. कृष्णा देसाईंची हत्या ही एका नेत्याचा खून होता की ती राजकीय आघाडी जिंकण्यासाठी खेळलेली चाल होती? मुंबईतील एका संपूर्ण विचारसरणीला संपवण्याचा हा पहिला प्रयत्न होता. पुढे जाऊन दत्ता सामंत, गोविंद पानसरे, नरेंद्र दाभोलकर यांच्यासारख्या नेत्यावरही हल्ले झाले. सत्य सांगणाऱ्या, अन्यायाविरोधात लढणाऱ्या लोकांचे आवाज दडपण्याची ही परंपरा तिथूनच सुरू झाली. आजही कृष्णा देसाईंच्या हत्येची केस पूर्णपणे उघडकीस आलेली नाही. काहींनी त्यांना शिवसेनेच्या वाढत्या प्रभावाचा पहिला बळी म्हटलं, तर काहींनी हा केवळ अंडरवर्ल्डच्या हाताचा खेळ मानला.
पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, त्या दिवशी मुंबईने एक प्रखर आणि निर्भीड नेता गमावला. आज लालबाग परेल भाग बदलला आहे, तिथले गिरणी कामगार नाहीसे झाले आहेत आणि राजकीय समीकरणे पूर्ण बदलली आहेत. पण कृष्णा देसाई यांचा लढा हा केवळ राजकीय नव्हता, तो अन्यायाविरोधात उभ्या असलेल्या प्रत्येक माणसाचा लढा होता. त्यांच्या हत्येने एक मोठा बदल घडवला. मुंबईतील राजकीय समीकरणे कायमची बदलली. पण प्रश्न हा आहे, आज आपण त्यांच्या लढ्याचं चीज करू शकलो का? की त्यांच्या हत्येने सुरू झालेली सत्य सांगणाऱ्यांची हत्या ही परंपरा आजही जिवंत आहे? अशाच क्राईम स्टोरीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.